तर गंडूष, गंडूष म्हणजे गुळण्या करणे. याच्यामध्ये वड, उंबर, पिंपळ इत्यादी क्षीरवृक्षाच्या साली पाण्यामध्ये उकळून त्याच्यामध्ये तेल टाकून त्यांनी गुळण्या करणे किंवा कोमट पाण्यामध्ये तेल टाकून गुळण्या करणे, याच्यामुळे दात हिरड्या मजबूत होतात. या दातांचे किंवा हिरड्यांचे आरोग्य चांगले राहते. आंबट जरी खाल्ले तरी दात आंबत नाहीत. दाताचे विविध रोग आपण दूर ठेवू शकतो. मग त्याच्यानंतर जिव्हा निर्लेखन. तोंडातली विरसता, अरुची नष्ट होण्यासाठी जीभ घासणे म्हणजे जिव्हा निर्लेखन. आता विविध तांबे, सोने किंवा चांदी इत्यादी धातूंच्या आपल्याला पट्टी मिळत आहेत, त्यांनी करावी. त्यामुळे त्याचे फायदे होतात, तोंड हलके वाटते, अरुची नष्ट होते इत्यादी. आणि मग त्याच्या पुढचा विधी आहे अंजन. अंजन म्हणजे डोळ्यामध्ये काजळ घालणे. काजळ बनवण्याचा विधी पण सोपा आहे, परंतु आयुर्वेदिक पद्धतीने जे डॉक्टर्स बनवतात, वैद्य, त्यांच्याकडनं घ्यावे. त्याच्यात विविध वनस्पती औषधी वापरलेली असतात. नेत्र हा अग्निभूयिष्ठ आहे आणि त्याला कफापासून भय असते. कफ हा जलीय आहे, त्यामुळे ते विविध अंजनामुळे स्त्राव बाहेर पडतात. त्यामुळे रोज आपण काजळ घालायला हवं. आणि नेत्र आणि तेज यांची दृष्टी वाढते, पापण्या दाट होतात, नेत्राचे विविध कफांचे जे आजार होतात त्यांनी होत नाहीत, इन्फेक्शन होत नाही नेत्रामध्ये. या सगळ्यासाठी अंजन फार महत्वाचं आहे.